साधारणतः मतदानाचा सा दिवस आणि मतमोजणीचा दिवस हे दोन वेगळे दिवस असतात फार पूर्वी मतदान झाल्यानंतर तत्काळ मतमोजणीला सुरुवात व्हायची आणि मध्यरात्री किंवा दुसऱ्या दिवशी पहाटेपर्यंत मतमोजणीचे निकाल जाहीर व्हायचे जोपर्यंत मतदान होत नाही तोपर्यंत मतपेट्या उघडल्या जात नाहीत मग त्याच्यामध्ये पोस्टल सुद्धा आल्या आता याच्यामध्ये निवडणूक निर्णया अधिकारी प्रभाग प्रभाग क्रमांक दोनशे ते दोनशे सहा यांचे आठ मतादान, एक दोन हजार चोवीसचे पत्र मतमोजणीच्या दिवशी मतमोजणी सुरळीत पार करता उक्त दिनांका झालेले टपाली मतदान हे मतदानाचा लिफाफा तपासून वगैरे खूप मोठे त्यांनी आज दिनांक पंधरा एक दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता सदर टपाली मतपत्रिकेच्या पेट्या स्ट्रॉंग रूममधून बाहेर काढण्यात येणार आहेत तरी त्याकरता आपण किंवा आपल्या टपाली मतपत्रिकेकरिता नेमणूक केलेला प्रतिनिधी यांना वरील नमूद वेळेत उपस्थित राहण्याकरिता आपल्या स्तरावरून सूचना देण्यात यावा, यावा। हे काय चाललेलं आहे म्हणजे कोणता प्रकार किंवा कसली लोकशाही आहे मला आणखीन एक मेसेज असा आला की संविधान म्हणते मतदान करा आणि निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा तर निवडणूक आयोग किंवा आयुक्त जे मुख्यमंत्री असं म्हणाले तसं तुमच्या माध्यमातून कळलं मला की रडीचा डाव खेळतायत पण मग मुख्यमंत्री त्यांची घरघडी निवडणूक आयुक्त म्हणून नेमणूक करतायत का की निवडणूक आयुक्तांना काही कामच नाहीये हा सगळा प्रकार जो चाललेला आहे धापट्यांचाही प्रकार करून पाहिला त्याच्यानंतर पैसे वाटपाचा प्रकार करून पाहिला तेही उघडकीस आले यावेळेला सोशल मीडियातून बऱ्याच गोष्टी उघड झालेल्या आहेत टीव्ही चॅनल मधनं सुद्धा बऱ्याच गोष्टी उघडकीस आलेल्या आहेत अगदी मी परवा ठाण्याला गेलो होतो आणि मी आणि राज आमच्या उमेदवारांना सुद्धा कोटी कोटींची ऑफर करून त्यांची उमेदवारी मागे घेण्यासाठी प्रयत्न करण्यात आला सगळ्यात साम दाम दंड भेद एवढी खा खा कशासाठी यांना का एवढी तुम्हाला ही महापालिकेची निवडणूक नगर परिषदेच्या निवडणुका म्हणजे मला असं वाटतं की यांच्याकडे महायुतीकडे कर्तृत्व काही नाहीये म्हणून वाटेल ते करा तिकडे गणेश नायकांकडे त्यांचं मतदान केंद्रच फरार झालं म्हणजे टांगा आहे नाही जागेवर मला माहित नाही पण मतदान केंद्र फरार त्यांच्या टांगा दुखल्या फिरून फिरून या मतदान केंद्र गेले के इकडे नाही त्या मतदान केंद्रात चार, चार तास लागले लग त्यांना म्हणजे हे मंत्र्याची हालत आहे टांगा दुखल्या केंद्र फरार टांगा पलटा नाही पलटी नाही झालं पण त्यांच्या खेट्या घालून टांगा दुखल्यात आता ते आता डोकं डोक्यावर हात मारावा की पाय चिपत बसावे हा गणेश नायकांना पुढचा प्रश्न असेल पण ह्या सगळ्या गोष्टीवरती इलाज करायचं असेल तर मला असं वाटतं निवडणूक आयुक्तांना तत्काळ निलंबित करून त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे कारण हे बसल्या जागी फुकटचा जनतेचा जा पैसा खात आणि सत्ताधाऱ्यांची लाचारी करतायत असच मला नायलाज आणि म्हणावं लागतंय बरं आता मी सांगितलं की इथे काय त्याचं नाव देवेंद्र रवींद्र रवींद्रच्या नावापुढे बाईचा फोटो ते काय मग त्यांचं त्यांची ओळखच पुसरेन तिकडे गणेश नायकांचं मतदान केंद्र फरार आहे अनेक ठिकाणी काय काय ठिकाणी म्हणजे ठाण्यामध्ये मला अशी तक्रार आली की तिकडे कोणी मार्गदर्शन करायलाच नाहीये कोणाचं मतदान कुठे आहे त्याच्यानंतर आता मी तुमचीच बातमी दाखवली ना की सरळ भाजपच्या उमेदवारांच्या नावाच्या पाट्या तिकडे केंद्रामध्ये त्याच्यावरती काय उत्तर त्यांचं सर्व सर्वच ठिकाणी सर्वात जास्त गोंधळ जो आहे निवडणुका मतदारांचे नाव मिळत नाहीत काही ठिकाणी मिळत कुठं मतदान मागच्या वेळेस मतदान केलं होतं त्याचं मतदान दुसरीकडे झालेला आहे हा गोंधळ सर्वात जास्त यावेळी जास्त नाही हा लोकशाहीचा खून करण्याचा प्रकार आहे म्हणजे ह्याला मोदीला जे वन नेशन वन इलेक्शन पाहिजे ते एवढ्याचसाठी पाहिजे की एका वेळेला सगळीकडे गोंधळ घालून काही वाटते ते करा पण सत्ता ताबीस करा आणि तुम्ही जे म्हणालात ना की या निवडणुकीत ती चढती भाजवी आहे लोकसभेच्या वेळेला कळलं विधानसभेच्या वेळेला आणखी कळलं त्याच्यानंतर दुबार मतदारांच्या आम्ही गठ्ठेच्या गठ्ठे हे त्यांना दिले त्याच्यानंतरही आज देखील काही ठिकाणी दुबार नोंदणीची नावं नावं आमच्या लक्षात येत आहेत काही ठिकाणी या ओळख बदलांचा चाललेला आहे काहींची मतदान केंद्र गायब आहेत शाही पुसली जाते ही शाई वोटरची शाही नाही लोकशाही पुसली जाते

तिथे ते हमीपत्र घेणार होते अशी किती हमीपत्र त्यांनी आतापर्यंत घेतले एक मिनिट मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा भाजपाचे शिवसेनेचे <laughs> त्यांच्या सगळ्यांचं नेत्यां असं म्हणत की कालपासून तुम्ही दोघेही म्हणजे तुम्ही आणि राज ठाकरे हे दोघेही जो सूर लावताय तो पराभवाची मानसिकता दिसते तुमचा पराभव होतो पराभव नाही त्यांचा त्यांचं कुभांड जे आहे ते आम्ही फोडतोय नाहीतर आम्ही एवढे ताट माने त्यांच्यासमोर उभे राहिलोच नसतो त्यांचा जो काही एकूण दरोडा घालण्याचा प्रयत्न आहे तो आम्ही वेळोवेळी लोकांसमोर आणतो आहोत मग ते दुबार मतदार असेल धाक दपटचे असेल पैसे वाटताना त्यांचीच लोक पकडलेत त्यांनी एकमेकाची लोक पकडलेत पराभवाची कारण त्यांच्या त्यांच्या पराभवाची कारण कारण ते हरलेले आहेत देवेंद्र फडणवीस आणि त्यांची सगळी चोर कंपनी आहे ती हारलेली आहे हारलेल्या मानसिकतेमुळे त्यांना हे असले गैरप्रकार करावे लागतात नाहीतर जा ना लोकांसमोर जशा आम्ही जातो तशी ते कळलं शेवटचं काय बोललं ह्या यादीतली त्या यादीत उमेदवारांचं भवितव्य नंतर पहिलं मतदाराचा अधिकार मी जे म्हटलं ना की संविधान म्हणते मतदान करा निवडणूक आयोग म्हणते करूनच दाखवा असा प्रकार आहे म्हणजे हा संविधान विरोधी निवडणूक आयोग आहे त्याच्यामुळे आयुक्तांवरती तर कारवाई झालीच पाहिजे आणि त्यांचा त्यांचा संपूर्ण स्टाफ हा रोज काय करतो याचा आता छडा लावा लागेल कारण हे बसल्या जागी पगार खात त्यांच्या कार्यालयात आता राजकीय पक्षांचे प्रतिनिधी नाही तर आम्हाला ठेवावे लागतील आणि तुमचा रोजचा लेखाजोगा जनते पुढे आणावा लागेल आज काय केलं नुसते बसतायत काय करतायत एवढ्या वर्षानंतर सुद्धा एवढे दिवस होऊन हू, सुद्धा तुमच्याकडे <laughs> नो नोंदणी नाहीये मतदारांची कोर्ट वगैरे सोडा आजचं काय करायचं कारण हा प्रश्न त्याला काय माहितीये की पुढे काय कोर्टात वर्ष चालू आहे आपलं राज्य निवडणूक आयोगावर कारवाई करायची मी पूर्ण आयोग म्हणतोय जर याच्यात आयुक्तांची जबाबदारी असेल तर आयुक्तांवरती पण झाली पाहिजे मुंबई जिल्ह्यातली असेल ते जे आयोग असतील आयुक्त असतील त्या आयुक्त आयुक्तालयाची माणसं असतील जे कोणी असतील मग त्याच्यात महापालिका आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा निवडणूक आयुक्त असतील तर त्यांच्यावर सुद्धा या सगळ्यांवरती कारवाई झाली पाहिजे कारण तुम्ही लोकशाही मानतात शाही मग आता यांना उत्तर ना तुम्ही जे त्यांनी आता मला प्रश्न विचारला जास्त जागा ते सोडा आजचं पहिलं मतदानाचं बोला हो एवढा आला कुठून पैसा वॉशिंग मशीन समजू शकतो ते भाजपचं आहे <laughs> <laughs> मिक्सर पण वाटले हो मिक्सर पण वाटले सगळ्या सगळ्या भ्रष्टाचारांना मिक्सर मध्ये टाकून मिक्स करतात कर भाजपमध्ये त्याच्यामुळे त्यांनी मिक्सर पण वाटले पण मिक्सर जरी वाटले वॉशिंग मशीन जरी वाटली तरी जनता शून्य आहे ते हे सगळे खडे आपल्या तांदळातले ते उचलून फेकल्याशिवाय राहणार नाही

टी व्ही चॅनेलवरती सुद्धा काही रिपोर्टर मला त्यांना खास धन्यवाद द्यायचे की ते स्वतः डेमो देत आहेत शाही पुस्त्याच आणि हे एवढं जर दर का ढळढळीत सत्य बोटावची शाही जाते हे सत्य देवेंद्र फडणवीस आणि आयुक्त किंवा निवडणूक आयोग नाकारत असेल म्हणजे ह्यांची मिली बघत आहे ठीक आहे चला तरी सुद्धा मी तरी सुद्धा तरी, तरी सुद्धा मी हमने आपने कार्रवाई करने की बात की है क्या क्या गड़बड़ी हो रही है किस लिए पर कार्रवाई होनी चाहिए चुनाव आयोग और जो भी जिम्मेदार शायद ये पहला चुनाव है जिसमें बहुत सारी शिकायतें आ रही है मतदान के बाद जो इंक लगाई जाती है तुरंत वो निकल जा सकती निकाली जा सकती है ये तो गंभीर है और ये मुझे कुछ फोन भी आए और आपके टीवी चैनल पर मैंने देखा भी इसका मतलब ये है कि चुनाव आयोग और अगर मैं आरोप लगाऊं कि सत्ताधारी पक्ष है उनकी मिली भगत है बहुत सारे मतदाता ऐसे हैं कि उन, उनका नाम उनको ढूंढना पड़ रहा है किस मतदान याद मतदान यादी में है और स्वयं गणेश नाइक जिन्होंने कहा था कि टांगा पलटी घोड़ा फरार का है तो उनका मतदान केंद्र ही फरार हुआ है तो ये बहुत सारी गड़बड़ी इस बार दिखाई दे रही है और अभी अभी मैंने एक अ, लेटर शागी शागी तो हुआ है आ, ये, देखो। ये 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 देखो बांद्रा बांद्रा में हुआ है अभी आपको आपको ये इतना दिखाई नहीं देगा लेकिन वो क्या सैनिटाइजर पॉलिश रिमूवर तो चुनाव आयोग ने क्या एजेंसी ली है सैनिटाइजर और नेल पॉलिश तो ये तो सीधा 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 लोकशाही की हत्या हो रही है <coughs> और दूसरी बात वो जो लेटर है पोस्टल उसकी पेटी भी आज खोलने जा रहे तो ये सारी बातें देखे तो मुझे ऐसे लगता है कि चुनाव कमिश्नर जो है आयुक्त जो है उनके ऊपर कार्रवाई होनी चाहिए और वो किस लिए पैसा ले रहे हैं पगार क्यों ले रहे तो सैलरी क्यों ले रहे रोज इतने साल मतलब अभी मुंबई कारपोरेशन के इलेक्शन और साथ ही साथ अन्य जो महापालिका है उनके इलेक्शन पांच सात नौ साल के बाद होने जा रही है नौ साल इन्होंने किया क्या क्यों अपने लिया है और ये जनता का पैसा है और अदरवाइज हमें हमारे पार्टी का एक एक प्रतिनिधि उनके कार्यालय ऑफिस में बिठाना पड़ेगा कि रोज क्या कर रहे हैं आप हमें दे दो जवाब दो चुनाव आयोग भी चुनाव आयुक्त तो भी नौकर है वो क्या? राजा नाहीये मतदार राजा असतो आयुक्त नसतो ठीक आहे तरी सुद्धा तरी सुद्धा मी सर्व जिथे जिथे निवडणुका सुरू आहेत तिथल्या सर्व मतदारांना खास करून विनंती करेल की प्रचंड संख्येने आपण बाहेर पडा आणि लोकशाहीचा खून करण्याचा जो प्रयत्न होतोय त्या प्रयत्नाचा खून करा आपला मतदानाचा अधिकार बजवा बजावा आणि गुंड कुंड भ्रष्ट यांच्याकडे आपलं जीवन सोपून